Hari Hari Ram Krishna Hari. Shri गणेशाय नमः. करिता दुर्गा विनाशन शुंभनी शुंभनी माले ससैन्य चंडमुंड रक्तबीज जाण घेतला प्राण जगदंबे.
कथेचं अनुसंधान राजा रावणाला बिभीषण महाराजजी सांगू लागले, रावणा ऐक बाबा, पाठीमागा चंडमुंड नावाचे राक्षस शुंभ आणि शुंभाचे प्रधान होते ते, आणि त्यांनी दुर्गेचा अभिलाष केला महासरस्वतीचा, तिनं त्यांना मारून टाकलं. पुन्हा तशाच पद्धतीने रक्तबीज आहे, धूम्रलोचन आहे, अशा प्रकारचे राक्षस अभिलाष केला जगदंबेचा आणि जगदंबेनं त्यांना मारून टाकलं. बाबा तुझी अवस्था अशी होऊ नये म्हणून कळकळीने तुला सांगायला लागलोय, रामाची सीता रामाला दे आणि आनंदानं राहा.
तैसे श्रीरामाची सीता सती अभिसा अभिलाषिता लंकापती व्यर्थ मरसी मरणावरते सपुत्र संपत्ती ससन्या.
अरे बाबा, तशीच भगवान श्रीरामचंद्राची पत्नी सीता जगदंबा आहे. तू आदि माया जगदंबा भवानी कुलस्वामिनी अंबा, अशा प्रकारची ती सीता आहे. आणि तू जर अभिलाष तिचा केला तर जसे पाठीमागं मेले तसं पद्धतीने तुझीही मरण्याची बारी येईल, म्हणून रामाची सीता रामाला दे.
विषभक्षी त्याचे पंगती जो वैश्य मरण प्राप्ती त्या गोनिया जाया तो सुमती हे परमयुक्ती लंकेशा.
बिभीषणजी सांगतायत, रावणा विषाच्या पंक्तीला जो बसणार आहे तो मरणारच आहे, जाणून असू किंवा अज्ञानानं असू द्या, विष खाणाऱ्याच्या पंक्तीला जो बसलेला आहे तो निश्चित मरणार आहे. मग ती पंगत सोडून जो जाईल तो हुशार आहे. विष खाणाऱ्याची पंगत सोडून जो जाईल तो जगला, तो वाचला. तशा पद्धतीने ही सगळी जी मंत्रिमंडळ आहे ना तुझं, तुझ्या कानामध्ये डोक्यामध्ये विष भरवताय आणि सगळ्यांना यांना सुहेलचं ऐकू नको, ही पापबुद्धी सांगता येतं असं बिभीषणजी बोलतात.
शरण निघोनी श्री रघुपती प्रेम्यार्पिल्या सीता सती अर्थ स्वार्थ परमार्थ प्राप्ती हे परमयुक्ती ऐके पा.
अरे रावणा, तू जर रामचंद्राला शरण आला, सीता देऊनी शरणांगत झाल्या वाचल्या लंकानाथ, एरवी त्याचा करीन घात, आईसे रघुनाथ बोलिला. हे बघ, रामचंद्राचा असा नियम आहे, सीता देऊन जर शरण आला तरच जगशील, तर वाचशील, नाहीतर तुला निश्चित मरण आहे. अरे तू जर रामाला शरण आला, अर्थ स्वार्थ परमार्थ सर्वस्व तुझं कल्याण होईल असं बिभीषणजी बोलतात.
माझी नायकता युक्ती तुझ दिले ना सीता सती, गर्वे मरसी लंकापती, प्रतिज्ञा निश्चिती हे माझी.
बिभीषणजी सांगतायत, रावणा जर तू सीता रामाची रामाला दिली नाही तर सीता सती तुला पचणार नाही. सीतेच्या अभिलाषेनं अरे तुमच्यात राहिले काय, सीता जाळी श्रीराम मारी, आई सेने राक्षसांची बोहरी, क्षणी होईल लंके माझारी, सांगे वानरी हनुमंत. अरे सीता जाळणार आहे आणि राम मारणार आहे, अशी राक्षसांची बोहरी होईल, तुझ्या वंशाचा नाश होईल, बिभीषणजी सांगतात.
तुम्ही सांडले मी गेलो मेलो म्हणून,
वा,
आता सुरदत्वे उरले कोण, कुंडली स्वहिताची शिकवण, राम शरण मी जातो.
अरे तुम्ही मग अशीच बोलत बोलत बोललात की बिभीषण आमच्यासाठी मेला, रडत त्याकडं तू जाय. मगाशी बोलला नाही का तू? तुम्ही मला मेलो म्हणून सोडून दिला, आता मी तुमच्यासाठी खरंच मेलो, आता मी इथं राहणार नाही, मी रामचंद्राला शरण जाईल आणि माझ्या माझ्या जीवाचा उद्धार करून घेईल. बिभीषणजी बोलतात.
श्रीरामा गेली या शरण, मी पावेन कृत कल्याण, तुम्हा अवश्याले मरण, श्रीराम बाण प्रतापे.
बिभीषणजी सांगतायत, रावणा मी जर रामाला शरण गेलो तर धन्य मी आपुले मानीन संचिता, तर माझं असणारं भाग्य उदयाला, माझ्या जीवनाचं कृत कल्याण झालं, माझा उद्धार निश्चितच होणार आहे. पण तुम्ही मरणार आहात, तुम्ही मरणार, तुम्हाला पाणी पाजायलाही कुणी राहणार नाहीये. बिभीषणजी सांगतात,
शरण गेली या श्री रघुपती, चारी मुक्ती दासी होती, आनंद वसंडेल त्रिजगती, एवढी प्राप्ती श्रीरामे.
अरे मी जर रामचंद्राकडे गेलो तर मोक्षाला जाण्यासाठी लोक सायास करतात, मुक्ती मिळवण्यासाठी प्रयत्न करतात, पण जर मी रामाला शरण गेलो तर मुक्ती दासी होतात. चारी मुक्ती येते, सलोकता, समीपता, स्वरूपता, संयोजता, ही चारही मुक्ती आमच्या इथं दासी म्हणून काम करतील, राहतील. एवढं रामनामाचा, रामचंद्राचा प्रताप आहे असं बिभीषणजी बोलतात.
श्रीराम मारीन एकी एक, क्रिया करता नुरेल देठ, मीच देईन तिलोदक आवश्यक तुम्हासी.
अरे रावणा, तुला शेवटचं आणि निर्वाणीचं सांगतो हे बघ, रामाला जर तू शरण गेला नाही तर तुम्ही मरणारच. तुमचं दहावं बारावं तेरावं करायला कोणी शिल्लक राहणार नाही. एकटा पट्ट्या तुम्हा सगळ्याला पाणी पाजणार आहे. तुमचे सगळे उत्तर क्रिया मीच एकटा करील असं बिभीषण बिनधास्तपणे बोलू लागले.
ऐकणी बिभीषणाची गोष्टी, रावण रागन माया पोटी, खडग वसवाणी मुष्टी, दात होटी चावी.
अशा प्रकारे बिभीषणजी बोलले भर सभेमध्ये रावणाला, तू मेल्यावर तुला तुमचं तेरावाची क्रिया करायला मी एकटा शिल्लक राहणार आहे. असं ऐकल्याबरोबर रावणाची तळपायाची आग मस्तकाला गेली. भर सभेमध्ये बिभीषणजी मला बोलला म्हणून असताना लाल भडक राजा रावण झाला, कर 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 दात खाऊ लागला. काय करतो?
ऐकणी बिभीषणाची माता, हृदय पोकळ लंकानाथ, राग्यातयाकडे पाहत, जेवी कृतांत काळाग्नी.
बिभीषणाचं बोलणं ऐकलं राजा रावणाला भयंकर राग आलेला आहे. लाल भडक डोळे झालेले आहेत. भयंकर रागाच्या आवेशानं बिभीषणाकडे पाहू लागलेला आहे. कृतांताचा काळ असावा आणि तो काळ कृताग्नी सारखा राजा रावण घाबरत्या ठिकाणी थरथर थरथर कापू लागलेला आहे.
स्वभावे रक्त नयन, त्यावरी होता क्रोध संपन्न, झालेला खरंग समान, विशांती नयन वटारी.
आणि स्वभावानं आरक्त होते. राजा रावणाला चांगलं सांगितलेलं पटत नव्हतं, त्याच्यामुळे कोणी सीतेबद्दल सांगायला गेले की त्याला मारायला धावत होता. आधीच लाल भडक झालेला राजा रावण, लाख रंगासारखे लाल भडक डोळे रावणाचे दिसू लागले.
नयन रक्त कलोळ धाके कापती लोक सकळ, क्रोधे नेत्री निगती ज्वाळ, झाली खळबळ सभेसी.
ज्यावेळेस राजा रावण रागवला गेला त्यावेळेस सगळे असणारे सभेमधले बसले थर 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 कापू लागले. रावणाचा आवेश पाहिला गेला, त्याचा राग पाहिला, सभेमध्ये बसलेल्या सगळ्यांना थरकाप सुटला.
बिभीषणावरी घालावया उडी, कोशा बाहेरी खडग काढी, विद्युत तेजा शम परवडी, पडली झपडी सभेसी.
आणि राजा रावणाला राग आलेला आहे, ते आता बिभीषणाला मारूनच टाकावा म्हणून आपल्या मेनाबाहेर राजा रावणाने तलवार काढली. तलवार चमचमती होती, विजेसारखं तेजस्वी तलवार सभेमध्ये तिचा प्रकाश पडू लागला.
प्रळय मेघ गर्जे कडाडी, तेवी रावण राजे कडा गडाडी, गवहनानी आलिरवाडी, शस्त्र झाडी साटोपे.
प्रलय काळाची वीज चमकावी तशा पद्धतीने तेजस्वी तलवार होती. म्यानाच्या बाहेर काढली, रावणाने तलवार उगारली, बिभीषणाच्या अंगावरती उडी घालून बिभीषणाला एकाच गावामध्ये मारावा असा आवेश रावणाला आला.
ऐकत रावणाची हाक,
हाक
धाके कापती सकळ लोक, बिभीषणा चित्ती निशंक, नमानी धाक राम नामे.
ज्यावेळेस राजा रावणानं गर्जना केली, हाक मारली, तेनी लोक थरथर थर कापू लागला. सभेमध्ये बसलेले लोक घाबरू लागले, पण बिभीषण निशंक होते. रामनामाच्या बळावरती बिभीषणाला माहिती आहे, तुका म्हणे काळ आता करू न शके बळ. रामचंद्राचं स्मरण मुखामध्ये, काळाचं बळ आपल्यावरती चालणार नाही हा विश्वास बिभीषणाला होता.
माझा स्वामी श्री शंकर, त्याची मनासी राम किंकर, तरी छेदिना तुझे वक्र, शस्त्र सत्वर उचली.
रावणानं सांगितलं, अरे बाबा माझा स्वामी श्री शंकर, माझे असणारे महाशंकर महादेवजी स्वामी आहे आणि त्यांना तू रामाचा किंकर म्हणतो, रामाचा दास बनवतो असं बोलू लागला. याय महाराज.